प्रभू श्री राम जन्मभूमी अयोध्या येथील मंदिराचे उद्घाटन व मूर्ती प्राण प्रतिष्ठा 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोहळ्याच्या निमंत्रणाच्या अक्षत कलश अयोध्येवरून अमरावती जिल्ह्यात आला असून या कलशाचे पूजन व स्वागत श्रीरामाचं आजोळ असलेल्या विदर्भातील अंबिकापूर अर्थात कौंडण्यपूर येथे नुकतेच संपन्न झाले. कालिदासांच्या रघुवंशम काव्यात प्रभू श्री रामचंद्राची आजी आज राजाची पत्नी राजा दशरथाची आई इंदुमती यांचे माहेर तिवसा तालुक्यातील अंबिकापूर अर्थात कौंडण्यपूर असल्याचा दाखला दिलेला आहे. याचा उल्लेख करीत रुक्मिणी पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू रामानंदाचार्य राजराजेश्वर माऊली यांनी ही माहिती धर्मसभेत दिली. यावेळी अखिल भारतीय संत समाजाचे मध्य प्रदेश येथून आलेले संत राधे महाराज व यांच्यासह शेकडो साधू व हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी येत्या 22 जानेवारी 2024 ला श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या दिवशी सर्वांनी मंदिरात व घरी पूजापाठ, नाम संकीर्तन, आरती व घरोघरी दिवे लावून दिवाळी साजरी करावी असे आवाहन विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री रुपेश राऊत यांनी केले आहे. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.